नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे हरभरा. बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहेत की हरभरा पिवळा पडलाय, मर रोगाचा प्रादुर्भाव अधिक आहे, त्यासाठी काय नियोजन करावे? ज्या भागात पाण्याचे प्रमाण हे अधिक आहे, पाण्याचं प्रमाण हे जास्त झालेलं आहे, अशा ठिकाणी बुरशी निर्माण होते आणि मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. तसेच बुरशी निर्माण झाल्यानंतर झाडांना अन्नद्रव्याची कमतरता भासते आणि हरभरा प्लॉट हा आपल्याला पिवळा बघायला मिळतो. तर त्यासाठी आपल्याला बुरशीजन्य फवारणी घेणे हे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून हरभरा पिवळा पडणार नाही, तसेच मर रोगाचा प्रादुर्भाव हा वेळेवर थांबवू शकू. तर चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया हरभऱ्यासाठी आपण कोणती फवारणी घ्यायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला केम हे चाळीस एम एल घ्यायचं आहे, तसेच झिरो नऊ सेहेचाळीस हे शंभर ग्रॅम घ्यायचं आहे आणि साप तीस ग्रॅम घ्यायचं आहे. जर साप अवेलेबल नसेल तर आपण रोको पण घेऊ शकता तीस ग्रॅम. आणि सर्वात शेवटी जर वाढ कमी असेल हरभरा पिकाची तर आपल्याला इसाबियन हे चाळीस एम एल घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी फवारणी आहे ही आपल्याला पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायची आहे आणि पाण्याचं प्रमाण हे आपल्याला जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून फवारणीचा रिझल्ट हा लवकर आणि चांगल्या प्रकारे बघायला मिळेल आपल्याला. परत एकदा सांगते, केम हे चाळीस एम एल, झिरो नऊ सेहेचाळीस हे शंभर ग्रॅम, साप किंवा रोको तीस ग्रॅम आणि जर वाढ कमी असेल तर आपण इसाबियन चाळीस एम एल घेऊ शकता. तर हे आपल्याला पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही फवारणी घेतली तर तुम्हाला हरभरा पिवळा पडणे किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव याच्यावर लवकरात लवकर नियंत्रण करता येईल आणि हा जो प्रकार आहे तो तुम्ही वेळेवर थांबवू शकणार आणि याचा जो रिझल्ट आहे तुम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे आणि लवकरात लवकर शंभर टक्के बघायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कमी खर्चामध्ये जर जास्तीत जास्त रेकॉर्डतोड उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने उत्पादन घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण पिकाची माहिती अगदी ए टू झेड पद्धतीने म्हणजे सरळ आणि सोप्या भाषेमध्ये सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत दिलेले आहे. तर तुम्ही संपूर्ण पिकाची माहिती ही मिळवू शकता आणि सरळ आणि सोप्या पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप संपूर्ण नियोजन घेऊन तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन हे मिळवून घेऊ शकता अगदी कमी खर्चामध्ये. धन्यवाद.